अमरावती जिल्ह्यात ई बसेस रस्त्यावर धावणार अशी प्रतीक्षा असताना आता मात्र 20 जूनच्या रात्री नव्या 5 ई बसेस दाखल झाल्याने प्रतीक्षा संपल्याचे दिसून येत आहे. तब्बल 1.5 वर्षानंतर अमरावती जिल्ह्यात 5 नवीन ई बसेस दाखल झाल्या आहेत. नागपूर येथून RTO passing परवानगी प्राप्त होऊन अमरावती जिल्ह्यात बसेस प्राप्त झाल्या. एक बस चार्जिंग झाल्यानंतर रस्त्यावर 180 किलोमीटर धावणार आहे. पोपटी रंगाच्या आधुनिक सुसज्ज अशा 5 ई बसेस तपोवन परिसरात असलेल्या विभागीय ST कार्यशाळेत दाखल झाल्या आहे. अलेक्सा कंपनीकडून ई बसेस मिळाल्या असून चालक आणि मेंटेनन्स कंपनीकडून राहणार आहे. वाहक मात्र ST महामंडळाचा असेल. ST workshop येथील चार्जिंग डेपोची गेल्या वर्षापासून तयारी करण्यात आली आहे. वर्कशॉप येथेच बसेसची चार्जिंग करून रस्त्यावर धावणार आहे. मात्र या ई बसेस कोणत्या मार्गावर धावणार हा निर्णय विभागीय नियंत्रण कार्यालय येथून घेण्यात येणार आहे. राज्यात चार्जिंग डेपो ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी सुद्धा ई बसेस प्राप्त होणार आहेत. नव्याने 5 ई बसेस प्राप्त झाल्याने आता प्रवाशांना नवीन अत्याधुनिक ई बसेसमध्ये प्रवास करण्याचा आनंद घेता येणार आहे. मात्र या बसेस कधीपासून रस्त्यावर धावणार की या बसेस नवीन कोणत्या समस्या निर्माण करणार हे आता येणारा काळच सांगेल.